Shri swami samarth. नमस्कार. आषाढ अमावस म्हणजेच दीप अमावस्या जवळ येत आहे. आषाढ अमावस्याच्या दिवशी आपल्याला कुत्र्याला ही एक वस्तू खायला द्यायची आहे की ज्यामुळे आपल्या घरातले सात पिढ्यांचे पितृदोष हे नष्ट होतील, घरातली ग्रहबाधा, अडचणी, शत्रुबाधा ही नष्ट होतील. तर करायची काय आहे ही सेवा आणि कशी करायची त्याची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देत आहे. दीप अमावस्येच्या दिवशी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही ही सेवा कधीही करू शकता. यासाठी आपल्याला करायचे काय आहे, तर आपण घरामध्ये सकाळी चपात्या बनवतो तर त्याच वेळेस आपल्याला कुत्र्यासाठी पण एक चपाती बनवायची आहे. तर ती चपाती बनवायची कशी, तर कणिक मळतानाच आपण क आपल्याला कणकेमध्ये थोडीशी चिमूटभर हळद घालायची आहे आणि त्याची छानशी चपाती तयार करून घ्यायची आहे. त्या चपातीवर आपल्याला थोडंसं मोहरीचं तेल लावायचं आहे आणि थोडेसे काळे तीळ ठेवायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला एक गुळाचा छोटासा खडाही त्यावर चपातीवर ठेवायचा आहे आणि ही ब तयार झालेली चपाती आपल्याला कुत्र्याजवळ नेऊन घे द्यायची आहे. शक्य असेल तुम्हाला तर काळा पांढऱ्या रंगाचा किंवा तांबड्या रंगाचा म्हणजे लाल रंगाच्या कुत्र्याला तुम्ही ही चपाती देऊ खाऊ घाला खाऊ घालू शकतात. जेव्हा आपण ही कुत्र्याला चपाती खायला देणार असाल तेव्हा आपल्याला आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे. जर तुम्हाला त्यांचे नावं माहिती असेल तर त्यांचे नावं घ्या, नाहीतर एकवीस वेळा तुम्हाला ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. त्याबरोबर आपल्याला भंडारा म्हणजे थोडीशी हळदसुद्धा कुत्र्याला लावायची आहे आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ही सेवा दीप अमा अमावस्येला नक्की करा आणि तुम्हाला याचा फरक लगेच तत्काळ दिसेलही आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा.